एक कोणीतरी त्यांचे मित्र होते म्हणे. त्या मित्राचे वडील कुठेतरी जेवायला जायचं जर झालं, पंक्तीला जायचं झालं, या मित्राला, त्यांच्या गुरुजीच्या मित्राला निमंत्रण आलं समजा जेवायला जायचं म्हणून. ते जेवायला निघाले की वडील थकलेले असायचे, घरात बसलेले असायचे. विचारायचे, कुठं चालला रे बाळ? जेवायला चाललो. इकडे ये, इकडे ये. त्याला जवळ बोलवायचं, त्याला जवळ बोलवून त्याला सांगायचं म्हणे, माझ्या पोटाला हात लाव, हात लाव, डोक्याला लाव, लावला की कळालं? नाही कळालं. काय कळायचंय? ते म्हणायचे, हे जे पोट आहे ना एवढं टणक होईपर्यंत जेवलं पाहिजे. <laughs> हे बहुभाषी, हे बहुभाषित्व कोणाकडून शिकायचं? कुत्र्या बहुभाषी. त्याच्यानंतर स्वल्प संतुष्ट. कुत्र्याचं कसं बघा, त्याला किती खाता येतं आणि थोडक्यात संपवता येतं. तुम्ही त्याला 2 भाकरी वाढल्या तरी खात असते आणि एखादा तुकडा टाकला तरी तेवढ्यावर येईल. पुन्हा काही द्या म्हणत नाही तुम्हाला. स्वल्प संतुष्ट हा सुनिद्रा, त्याला चांगली झोप लागते. तुम्ही कुठूनही कुठेही जायचं नसतं बघा, असं नाही, असं काही नसतं. हा, तसं तसं अजिबात नाही. सुनिद्रा, चांगली झोप लागते, सुनिद्रा. आणि लघुचेतन, हा हे आहे हो. जशी त्याला झोप चांगली लागते तशी त्याला ताबडतोब जागही येते हो कुत्र्याला. बघा ना तुम्ही, कुत्रा लगेच उठतं की नाही? लगेच उठतं. लघुचेतन हा, त्याला उठवायकरता काही प्रयत्न लागतो का? उठा उठा म्हणावं लागतं का त्याला? काय काय नाही, काही नाही. लघुचेतन, लघुचेतना. स्वामी भक्तश्च, कुत्रा स्वामी भक्त आहे. मालकाच्या विषयी त्याच्या अंतःकरणामध्ये एकनिष्ठ असते, मालकाचंच ऐकतं ते कुत्रं. बघा तुम्ही, एखादं कुत्रं एखाद्याच्या मालकीचं जर असेल तर त्या मालकाने सांगितलेलं काम आणि दुसऱ्या आपल्यासारख्या उपटसुंबानं गेल्यावर त्याला सांगितलेलं काम कोणाचं ऐकतं ते? मालकाचंच आहे. स्वामी भक्त शूरश्च, कुत्रा शूरही असतो. षडेते श्वानतो गुणाः, हे 6 गुण आपल्याला कुत्र्यापासून शिकायचे असतात. बर, षट्शुनः, आता शेवटचं राहिलं हो, त्रीणी गर्दभात, ज्याला गाढव म्हणतात ते गाढव सुद्धा 3 गुण शिकवणार आहे आपल्याला. गाढवापासूनही 3 गुण शिकायचे असतात. त्याला गाढव म्हणायचं का म्हणायचं त्याचं कारण आहे हो. ते गाढव कसं ओरडतं थोडं ऐका की थोडं, म्हणजे गाढव आलं नाही इथं, पण गाढवाचं ओरडणं कसं असतं माहिती आहे का तुम्हाला? माहिती आहे का? नाही, माहिती नाही तुम्हाला, माहिती नाही. गाढव कसं ओरडतं? गाढवाचं ओरडणं बघा, ते एकदम मोठ्याने ओरडतं, मागून हो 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 करत राहतं. हा हो करता आधी एकदा, मग मागून ह ह ह ह सुरू.
आता काय म्हणायचं ते म्हणा, हे गाढवाचं ओरडणं मी करून दाखवलं म्हणा किंवा गाढवच आलं म्हणा, काही म्हणा, पण ते ओरडतं, ते कसं ओरडतं हे कळालं का तुम्हाला नक्की? कळालं. हे जे गाढवाचं ओरडणं की नाही, ह्याच्यातच त्याला गाढव का म्हणायचं हे ठरलेलं आहे म्हणे. आमचे गुरुजी सांगायचे बरं का, हे गाढवाचं ओरडणं काय आहे? गाढवाचं ओरडणं म्हणजे तो असं म्हणतो म्हणे, सर्वत्र परमात्मा आहे म्हणतो म्हणे अगोदर, आणि मागून म्हणतो म्हणे आहे की नाही की, आहे की नाही, आहे की नाही की. म्हणजे काय झालं, निश्चयात्मक ज्ञानात जायचं आणि पुन्हा संशयात पडायचं, हे गाढवपण आहे.
यालाच गाढव म्हणतात.
हे गाढवपण. सर्वत्र परमात्मा आहे, वासुदेव सर्वमिती म्हणायचं अगोदर, मागून आहे का नाही, आहे का नाही, आहे का नाही, हे त्याचं सुरू होतं बरं का. हे जाऊ द्या, पण हा जो गाढव आहे ना, या गाढवाच्या पासून नाही, हा नाही, हे गाढव आहे ना, <laughs> ह्या गाढवाच्या पासून सुद्धा आपल्याला तीन गुण शिकता येतात म्हणे. काय काय? सुश्रांतोपि वहेत भारम शीतोष्णम नैव पश्यते संतुष्टश्चरते नित्यम त्रीणी शिक्षेच्च गर्दभात. या तीन गुणाचं शिक्षण माणसाने गाढवाकडून घ्यावं. काय? सुश्रांतोपी, किती थकलेला असलं तरी गाढव भार वाहतच राहतं. हे गाढवापासून शिकावं, म्हणजे संसार चांगला करता येतो. कितीही थका, भार वाहायचाच आहे बरं का. <laughs> का रे दासोसी संसाराचा खरं दुःखाचे डोंगर, हे सगळं हे दुःखाचे डोंगर, एवढा भार जरी झाला तरी करायचाच आहे संसार. सुश्रांतपि वहेत भारम, पुढं शीतोष्णम नैव पश्यती, थंडी आहे का गरमी आहे काही काही गाढव बघत नाही बघा. थंडी ते कामाला लागतच, उन्हात ते कामाला लागतच, उलट उन्हातच जास्त कामाला लागतं, त्याचंच नाव गाढव. उन्हातच जास्त काम करतं ते, ते थंडीमध्ये काम करत नाही. थंडीमध्ये करतं काम, पण उन्हात जसं त्याला तुम्ही बघा, गाढवाची पुष्टता आपल्याला पावसाळ्यात हिवाळ्यात पाहायला सापडते का उन्हाळ्यात? त्याचं कारण सांगायचे गुरुजी, गाढवाचा स्वभाव कसा आहे, सिंहासारखं गाढवाचं अवलोकन असतं, मागं बघतं म्हणे गाढव, चरून आल्याच्या नंतर मागं बघतं, चरत चरत जातं पुढं, मागं बघतं, मागं बघितल्याच्या नंतर हिवाळ्यात पावसाळ्यात सगळं गवत सगळीकडे असतं, त्याच्यामुळं खात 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 पुढे गेलं की मागं बघतं, अजून काहीच खाल्लं नाही वाटतं त्याला, म्हणून खराब राहतं. उन्हाळ्यात चरत चरत पुढे गेलं, मागं अरे एवढं सगळं माझ्या पोटात गेलंय की म्हणतं समाधानानं, <laughs> समाधानानं असं धष्टपुष्ट, <laughs> काही पोटात नसताना गेलं वाटलं की धष्टपुष्टता गाढव. संतुष्ट चरते नित्यम, <clears throat> सदा सर्व काळ संतुष्ट राहतात. त्या हे तीन गुण शिकायचे आहेत, कोणापासून शिका?
उन्हाळ्यात स्वतःच्या सावलीला उभा टाकतात थंड म्हणून.
उन्हाळ्यात
स्वतःच्या सावलीलाच थंड म्हणून उभा टाकतात.
स्वतःच्या सावलीला,
सावली पडली त्याला धरून उभा टाकतात थंड बऱ्याला.
हा थोडं बरं वाटलं.
गारवा पाहिजे म्हणून नाही का? बरोबर आहे. ते गाढव चांदण्यामध्ये सुद्धा सावलीला जाऊन उभं राहतं, चांदण्यात सावलीला जाऊन उभं राहतं. हां, भिंतीच्या सावलीला वगैरे ऊन पडले वाटतं त्याला म्हणे, चांदणं पाहिल्याच्या नंतर. तेच गाढव पण आहे का दुसरं काय? म्हणजे असायचं एक आणि जाणायचं दुसरं, म्हणजे अध्यासात पडायचं, याचं नाव गाढव पण आहे ना. असे गाढवापासून सुद्धा आपल्याला काही गोष्टी शिकता येतात. मी हे सगळं कशा करता सांगितलं, मला चाणक्य नीती सांगायची नाही आपल्यासमोर. हे सगळं यांच्यापासून आपण शिकलं, याचा अर्थ काय? यांना गुरु केलंय, यांना आपल्याला गुरु करता येतं, यांच्यापासून शिकता येतं. हे जसं काही आपल्याला हे सगळे व्यवहारातले गुण झाले, याच्यातला परमार्थातला ज्ञानाच्या दृष्टीनं असलेला, अपरोक्ष साक्षात्कारात्मक ज्ञानाच्या दृष्टीनं असलेला एखादा गुण नाही. हे सगळं ज्ञान या पशुपक्षापासून जसं घेता येतं तसं तत्वज्ञान सुद्धा पशुपक्ष्यांच्याकडून आपल्याला प्राप्त होण्याची